मिळो अथवा न मिळो, पण ते अनुभवणं खूप सुंदर असतं. नेहमी लोक म्हणतात की जगलो तर भेटू, पण तुला पाहिल्यापासून सारखं वाटतं की आपण भेटत राहिलो तरच जगू. नेहमी दुःख लपवून हसलो फक्त तुझ्यासाठी, आणि थोडी का होईना तू कधी रडलीस का माझ्यासाठी? सगळं काही पाहता पाहता आरशात पाहणं राहून गेलं. सुखाची तहान भागवता भागवता समाधान दूर वाहून गेलं. एक गोष्ट अजूनही मला समजली नाही, त्रास प्रेम केल्याने होतो की आठवण केल्याने? कुणीच कुणाचा नसतो साथी, देहाची आणि होतो माती. आपणच आपल्या जीवनाचे सोबती, कशाला हवी ही खोटी नाती. मतलबी दुनिया आहे ही, आपला मतलब निघून गेला की ओळखत पण विसरतात. एक वेळ सिंगल राहा, पण माझ्यावर प्रेम कर अशी भीक मागू नका. मन किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही, मनात किती आपलेपणा आहे हे महत्त्वाचं आहे. काही गोष्टी कधीच विसरता येत नाही, जसं की लोकांनी केलेले खोटे प्रॉमिस. स्वतःमध्येच खुश राहायचं, जिथे किंमत नाही तिथे जायचं नाही, मग ते कोणाचे घर असो किंवा मन. तुम्ही त्याला प्रेम पण कसं काय म्हणू शकता, जे तुम्हाला एकाकडून नाही भेटलं तर लगेच दुसऱ्याकडून एक्सपेक्ट करतात. आयुष्यात हजारो लोक मिळतील, पण आपल्या हजार चुका क्षमा करणारे आई वडील पुन्हा मिळणार नाही. सगळं काही सहन करेन, पण फिलिंग सोबत केलेला मजाक कधीच नाही. वेळेला कोण धावून येत नाही आणि वेळ निघून गेल्यावर बोलतात, मला सांगायचं होतं, मी आलो असतो. वास्तवात येशील की नाही काहीच अंदाज नाही, पण माझ्या मनात तुझी हक्काची जागा माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत असेल. प्रेम होतं, आता पण आहे. फरक फक्त एवढा आहे की पहिले तिच्यावर होतं, आता तिच्या आठवणीवर आहे. आपण आयुष्यात कितीही चांगले असलो तरी आपण कोणाला किंवा कोणीतरी आपल्याला नक्की रिप्लेस करतं. आपल्यावर प्रेम करणारी व्यक्ती जेव्हा आपल्या बाजूला असते, तेव्हा वातावरणात एक वेगळीच जादू असते. चुकीच्या लोकांच्या नात्यात अडकून उदास राहण्यापेक्षा अनोळखी लोकात राहून आनंदी राहिलेलं बरं. कितीही कुणाला जीव लावा, प्रेमात फसवणारे नेहमी रडवूनच जातात. मी म्हटलं, प्रेम हे नेहमी अपूर्णच राहते. ती हसता हसता म्हणाली, पूर्ण करून मला संपवायचं नाही. प्रेमात हरलात म्हणून स्वतःला दोष देत बसू नका. कदाचित देवाने त्याहीपेक्षा चांगली प्रेम करणारी व्यक्ती तुमच्या नशिबात लिहून ठेवली असेल.
प्रेम ज्याला मिळतं त्याला कळत नाही, ज्याला कळतं त्याला मिळत नाही. लाख सुंदर लोक आहेत या जगात, पण जी व्यक्ती अलगद आपल्या मनात बसते तिच्यापेक्षा सुंदर कोणीच नसतं. आयुष्यात खूप काही नसलं तरी चालेल, पण नाराज असल्यावर काय झालं म्हणून हक्काने विचारणारं कोणीतरी हवं. खूप गरज असल्यावर निस्वार्थ मनाने धावून येणारी व्यक्ती करोडो रुपयांपेक्षाही महाग असते. आयुष्य कितीही सुंदर असलं तरी मैत्रीशिवाय अपूर्ण राहते. माझं सगळं आनंद एका बाजूला आहे आणि तुझ्यासोबत असण्याचा आनंद एका बाजूला. तू खूप स्पेशल आहेस माझ्यासाठी, म्हणून मी तुला कधीच सोडू नाही शकत. माझ्या डोकेदुखीचा कारण पण तूच आहेस आणि त्या डोकेदुखीचा औषध पण तूच आहेस. मला माहीत आहे की तू माझ्यापासून खूप लांब आहे, पण माझंही तुझ्यावर प्रेम आहे. आयुष्य सुंदर तेव्हा वाटू लागतं जेव्हा आपली फिलिंग समजून घेणारी व्यक्ती आपल्या जवळ असते. नजरेत साठवलेल्या आठवणी कॅमेऱ्यात घेतलेल्या फोटोपेक्षा जास्त छान असतात. तू सोबत असो किंवा नसो तरी हा हृदय तुझाच विचार करत राहतो. एकतर्फी का होईना नेहमी तुझ्यावरच प्रेम करत राहतो. गरजेचे नाही की प्रत्येक मुलगी गर्लफ्रेंडच असावी. काही मुलींची मैत्री प्रेमापेक्षा पण भारी असते. आयुष्यात ती व्यक्ती सापडायला खूप नशीब लागतो, जी तुम्हाला हसायचं नसतं तरी तुम्हाला हसवायचा प्रयत्न करतो. नातं हे परिस्थिती अनुसार सोडवणारं नाही, तर परिस्थिती अनुसार साथ देणारं पाहिजे. ज्या व्यक्तीचा विचार करून मनाला आनंद होतो ना, ती व्यक्ती आहेस तू. आयुष्य हे खूपच सुंदर आहे. फक्त आपल्याला जी व्यक्ती आवडते ना, त्या व्यक्तीला आपण आवडलं पाहिजे. आपली आवडती व्यक्ती आपल्या जवळ असली ना की आपल्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद झळकतो. आपली वाटणारी सगळीच माणसं आपली नसतात, कारण वाटणं आणि असणं यात खूप फरक असतो. भेटून तर सगळेच प्रेम करतात, पण न भेटताही जे प्रेम करतात त्यांच्या भावना खूप भारी असतात. आयुष्यात कुणाला नुसतं आपलं म्हणून चालत नाही, आपलेपणाने वागताही आले पाहिजे.